काय भानगड? काय भानगड? खुर्ची तर काहीच बोलायला भैया, खुर्ची तर काहीच बोला.
ए बाया
शिवाची वारी आली काय मला बघून इतके वर्ष गुलू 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 गुलू.
नाही बाया, अगं बाया गेली लाईटीला पण कोड आलं का काय?
आ, काय करायचं आता? काय काय भानगड झाली काय?
पूजा तू भांडी का नाही घेतली बा शेवड्याकून का उचलून?
होय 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 हो. काय भानगड झाली?
गाणी मांडायला गेलो देवाला फिरायला. आता इथं बळवणी पडतंय, त्याला नाही म्हणलो.
आणि ते कुठे होते?
आता त्या फुई आतून आणि मी मला नको सांगू बाय.
होय, आणि गावाला गे- आयो गावाला गे.
त्या फुईने केलाय सगळ्या लोच्या.
आता मागतो गा. आता काय रे देवा करायचं? आणि को- कुठे होता तुम्ही घरी? आता
आता ध्यान होत होतं पण इथं नको.
देवा बाप, आता मला तर आली करी करी माझं पाय धरून माग ढकलू.
त्या आशाबाईचं पण गुगाळ, सगळ्याचं गुगाळ. ह्या पोरगी नव्हते तरी हिचं पण निघाल.
होय आणि होय, पण कुठं होय? ह्या होत्या आलत्या होय आपण गावात.
अगं ते पाच वाजता आले वाटतं गावाने आणि आपण साडेचारलाच गेलोय.
आता
आता मग आता इथं सांगणार नाही आणि कुणी सांगितले पाच वाजता गेले म्हणून. हा मग आता ही आता बघा बाया कसा नाही. आता ही इथं नाही म्हणून आपल्याला माहिती. फोन लावला दोनदा, भाऊचा फोन लागाना, ह्यो लोच्या झाला नाहीतर. आणि कालच विषय काय काढला आपण?
आणि होय, विचारलं सगळ्यांनी इज्जत आला का नाही आणली तर त्या गावाला गेले आपण म्हणलं.
विषय हे आहे का नाही? आता काय ह्यात काय दडक आहे का?
आणि होय होय हा.
गा ते आम्हाला फुईनी सांगितल्यामुळं भाऊला दोनदा फोन केला, भाऊचा फोनच लागत नाही.
होय, आलं का वय? होय, आलंय का वय?
बाय मला काय माहिती आहे का, मी बैठक घेऊन आली. मी नेराला येतोच फोन पूजाचा.
आणि फुल आणते ती माझ्याकडं आणि ती म्हणलंच नाही मला काय.
बरं झालं. गावा कवा आलती?
बसलो तर उशीर. मला अंगाराची पुडी आणली का? मी ती पुडी दिली, त्या पिढी तवाच पळालं. म्हणलं नाही आलंय बिलं काय.
अंगाराची पुट तिला दिली होई आणि तुम्हाला आणली होती ना?
हो, आता ती गाय गा- मला सांगितली आणि गेल्या तशीच दिली मी तुम्हाला.
आणली की मी तिला.
आणली होय.
हॅलो बाबा.
ए तुला देऊ का पूजाचे?
काय चिपी बाय तसलं माझ्या पोराला मी विचारलंच नाही कोण कोण आहे काय आहे.
असू दे.
मिठवाचं का वाढत होतं?
अयो अयो, बाबा इथं गेलं.
अहो मी मिटत नाही वाढतंय.
अयो, बाई, या पोराने सांगितलं नाही, मी या पोराला विचार
मग आता इथं माझं नको झालं, केस निघाली मध्ये.
बर का. या पोराला मी म्हणलीच नाही कोण आहे काय आहे. मला हे आणि गावाला गेले मला कळलं. मी एवढी चौकशी नाही केली की कोण आलंय कोण आहे.
गार गार पाणी देऊ.
हा हा. आता मी जाते बाई चे पिऊन तिकडे. बघा हे पोर म्हणतंय का ते आत्या आली तिथं म्हणून.
काय नाव आलं
हा
काय चाललंय काय?
बरी दिसती हिरी हिरीवारी काय
हा, आणि आम्ही विचारते माझ्या सुनेन धंदा चाला गोंधारला होय, कोण आले? एक नाही दोन नाही
ही बाटली खेळायला घेतली ए हिरो बाटली घेतली खेळता येत लागली.
बर का. सो अयो अयो अयो, मी जाते बाई उठून जाऊन तिकडे. अयो,
मला काय दिसली नाही बाबा.
आता देवा मला बसायला गोंडी आलाय माझा, मला आली कणकणी. या देव बाप्पा, आता
चहा घ्या. ए ताई घ्या चहा गार झाला.
त्या पेटून तिकडं बाया. मी पोराने सांगितलं असतं ना, मी नसती आली चुकूनच.
मग तर तुझी फजितीच होती, तू काळजीच करू नका बघ बघायला गार
पण पोर तुझ्या आत्या आई आजीने कशाला मला बोलावले? अन्न काय नाही वाटत बोलावले एवढं खरं. सुनंदा गोंधाला होय, कशाला मला बोलावलं तुझ्या आजीने माझ्या आमच्या म्हातारीला? ती कुठे म्हणताय ती कुठची आजी आली म्हणून.
हा, मी तिसरा पोर असतो, तिसरा.
मग नसती आली मी.
तू आज येत नव्हती तर तुझी ना खैरच नव्हती ध्यानात.
सहा पोर आला
होय, आणि ह्याने कुठं आपल्याला आला असेल तिकडून ते देव करून.
येडे.
भाव अ भाव
हॅलो बावला काय हो
भाव बाबा नाका तुमच्या.
आता भाऊ.
मार्ग काढा आता.
होय, बाई, बा- आपण गेलतो का तेव्हा चौकशी करायला पाहिजे.
काय झालं काय?
अयो बा.
त्या बाईला कशी सोडली काल सोमेश्वरला?
कोंबडा बिंबडा कापला पाहिजे म्हणून ही मिटवायला.
सोमेश्वरला
हा,
होय, मिटवायला.
आप- मला काय माहिती तेव्हा, आपण नाही गेलो.
हे माणूस घरात घरात होता का?
आणि ही बाई कशी काय गेली? कशी काय
मी
नाही नाही,
गेली?
नव्हतो.
मला बिन विचारता, तुम्हाला बिन विचारता.
कोंबडा कोंबडा
आता गो
आपल्याला माहितीच नाही.
कापायला पाहिजे.
बाया, माझे नवरा मग काय सारखं नाही नाही सारखं धरून बसायचं नवर नवर करून.
आपल्याला वाऱ्या सोडून दिलंय का? मालक नाही का आपण? घराचा मालक नाही का?
कोंबडा कापायला लागेल त्याला.
हो.
नवऱ्याची हवा केली परवा दिवशी वाघापूरला गेलती ना, अशी शिव्या दिल्या होत्या मला तर.
होय
तर कधी गेलता वाघापूरला?
होय भाऊ, तुम्ही मालक नाही घराचा
वस्तू होती त्या पोरीची.
होय भाव, तुम्ही विचारत नाही बहिणीला
आपण?
त्याला फरसाण आणायचा होता त्या चौकातला.
मला इतक्या दिवस कशाला जाऊन बसता, भाऊजाई वाट बघत होत्या, ते नाही सांगितलं.
होय, आली की जाऊन
नाही
हा
आलो. कोण
जायचं हे
भावाला
होती ग बाया
माहिती आहे.
कौतिक आणखी मी गेली आणि माझी वाट बघितली लय ह्यांनी.
वास्तूक ताडीची?
फरसाण आणायचा होता.
बुधवारी होती, परत आणि एकदा गेलती. दोन दिवस कार्यक्रम होता तिथं.
आम्ही फरसाण लई भारी
बिन बोबड बाई बिन विचारता आपल्याला पळती, तपास घ्यायला आपला.
वाघापूरच्या त्या चौकात.
मी आता विषय तुमचा संपलाय, बस म्हातारा झालाय, बाकीचं काय बोलत जाऊ नका.
होय, आपण गेलेल्या भावाला सांगितलं का की मी आठवडा झाला गेली, मला वाट बघत होत्या बाया.
सारखं नवऱ्यांना इचरायचं का? हा, आता तरुणपणी लागत होता नवरा, आता होय व होय व, आता नाही बस. ए पूजा बंद करते बावळा थोड्याच.
अयो अयो.
काय जा जा ठरवू द्या.
आणि मला सोडून
हा.
नाही, आपण मी जात नाही कुठं. आपण नाही कुठं.
तुम्हाला सोडून ती एक ती
हा.
आप- आपण फिरत बी नाही कुठं.
दुचित झालं दुचित.